जय जय राम कृष्ण हरी. आज आपण ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायातील 21 ते 40 ओव्या वाचून तिचा अर्थ आणि उदाहरण समजून घेणार आहोत. चला सुरुवात करूया. तर आता अभिनव वाग्विलासिनी, जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. ज्ञानेश्वर महाराज शारदा देवीला वंदन करतात. तीच वाणीची देवी आहे जी बोलण्यात नवनवीन रस फुलवते, ज्ञान देणारी आणि जगाला मोहित करणारी आहे. उदाहरणार्थ, जसं एखादं गोड गाणं मनाला भुरलं घालतं, तसंच शारदा देवीची कृपा मिळाली की वाणी सुंदर आणि प्रभावी होते. मज हृदयी सद्गुरु, तेने तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. माझ्या हृदयात गुरु आहेत, त्यांच्या कृपेने मी संसारातून तारलो, म्हणून विवेकावर विशेष आदर करावा. उदाहरणार्थ, जसं अंधारात वाट चुकलेला प्रवासी गुराख्याच्या मशालीने मार्ग शोधतो, तसंच गुरु विवेक दाखवून तारतात. जैसे डोळ्या अंजन भेटे, मग दृष्टीची फाटा फुटे, मग वास पाहे थेट प्रकटे महानिधी. डोळ्यांना अंजन लावल्यावर जसं दृष्टी स्पष्ट होते, तसंच गुरूंच्या कृपेने ज्ञानाची संपत्ती दिसते. उदाहरणार्थ, जसं दुर्बिणीने अस्पष्ट आकाशगंगा स्पष्ट दिसते, तसंच गुरूंच्या उपदेशाने सत्य स्पष्ट होते. का चिंतामणी जालिया हाती, सदा विजवृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम निवृत्ती ज्ञानदेव म्हणे. ज्याच्या हाती चिंतामणी आहे त्याचे सर्व मनोरथ पूर्ण होतात. तसेच माझ्या हृदयात सद्गुरू निवृत्तीनाथ असल्यामुळे मी पूर्ण झालो आहे. उदाहरणार्थ, जसं जादूची किल्ली असली की सर्व दरवाजे उघडतात, तसंच गुरुकृपेने सर्व साधना पूर्ण होते. म्हणून जाणते न गुरु भजिजे, तेने कृत कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतुषती. जाणकार लोकांनी गुरूंची भक्ती केली पाहिजे, कारण गुरूंच्या कृपेने कार्यसिद्धी होते. उदाहरणार्थ, जसं झाडाच्या मुलांना पाणी घातलं की फांद्या, पाने आपोआप ताजेतवाने होतात, तसंच गुरूंच्या कृपेने सर्व काही साध्य होतं. का तीर्थे जिये भुवनी, तिये घडती समुद्रावगहनी, नातरी अमृतास्वादनी रस सकळ.
जगातील सर्व तीर्थ शेवटी समुद्राला मिळतात, त्यातून अमृतासारखा रस मिळतो. उदाहरणार्थ, जसं सर्व नद्या शेवटी सागरात विलीन होतात, तसंच सर्व साधना गुरूंकडे येऊन पूर्णत्व पावतात. तैसा पुढत पुढती तोची, मिया अभिवंदिला श्री गुरुची, जे अभिलषित मनोरुची पुरविता तो. मी माझ्या गुरूंना पुन्हा पुन्हा वंदन करतो, कारण तेच माझ्या सर्व इच्छांची पूर्तता करतात. उदाहरणार्थ, जसं मुलाच्या प्रत्येक मागणीची काळजी आई घेते, तसंच गुरु शिष्याच्या अंतःकरणातील मागण्या पूर्ण करतात. आता अवधारा कथा गहन, जे सकळा कौतुका जन्मस्थान, की अभिनव उद्यान विवेकतरुचे. आता ही कथा सुरू होते. ही कथा म्हणजे विवेकाच्या वृक्षाचं सुंदर उद्यान आहे. उदाहरणार्थ, जसं वसंत ऋतूमध्ये बाग फुलून डोळ्यांना आनंद देते, तसंच ही कथा ऐकून हृदय आनंदित होते. ना तरी सर्व सुखांची आदी, जे प्रमेय महानिधी, नाना नवरसुधाब्धी परिपूर्ण हे. ही कथा सर्व सुखांची मूळ आहे. ही ज्ञानरूपी महासंपत्ती आहे, ज्यात नानाविध रसांचा महासागर भरलेला आहे. उदाहरणार्थ, जसं एखाद्या वाचनालयात अमाप पुस्तकं असतात, तसंच या कथेत अमर्याद ज्ञान आहे. की परमधाम प्रकट, सर्व विद्यांचे मूळपीठ, शास्त्रदाता वसिष्ठ अशेषांचे. ही कथा म्हणजे परमधाम आहे, सर्व विद्यांचं मूळ स्थान आहे आणि सर्व शास्त्रांची जननी आहे. उदाहरणार्थ, जसं गंगा हिमालयातून प्रकट होते आणि सगळीकडे पोचते, तसंच ज्ञान या कथेतून प्रकट होतं. ना तरी सकळ धर्मांचे माहेर, सज्जनांचे जिव्हार, लावण्यरत्न भंडार शारदीयेचे. हे धर्माचं माहेरघर आहे, सज्जनांसाठी आधार आहे आणि सौंदर्यरूपी रत्नांचा खजिना आहे. उदाहरणार्थ, जसं माहेरी गेलं की मुलगी निर्धास्त होते, तसंच धर्म या ज्ञानात आसरा घेतो. नाना कथा रूपे भारती, प्रकटली असे त्रिजगती, आविष्कारुणी महामती व्यासाची. व्यास मुनींनी विविध कथारूपी वाणी त्रैलोक्यात प्रकट केली आहे. उदाहरणार्थ, जसं शिक्षक गोष्टी सांगून मुलांना शिक्षण देतो, तसंच व्यासमुनींनी कथारूपानं ज्ञान दिलं.
म्हणोनी हा काव्या रावो, ग्रंथ गुरुवतीचा ठावो, येथोनी रसा आला आओ रसाळपणाचा. हा ग्रंथ म्हणजे काव्यांचा राजा आहे. यातून रसाळपणा आणि आनंद प्रकट होतो. उदाहरणार्थ, जसं गोड आंबा खाल्ल्यावर आनंद मिळतो, तसंच हा ग्रंथ वाचताना रसाळपणा अनुभवायला मिळतो. तेवीची ऐका आणिक एक, एथोनी शब्दश्री षट्शास्त्रिक, आणि महाबोधी केवळिक दुणावली. या ग्रंथातून शब्दांची श्रीमंती आणि ज्ञानाची कोमलता वाढली आहे. उदाहरणार्थ, जसं पावसानं रोप वाढतं, तसंच या ज्ञानानं विद्वत्तेचा विस्तार होतो. एथ चातुर्य शहाणे झाले, प्रमेय रुचीस आले, आणि सौभाग्य पोखले सुखाचे एथ. या ग्रंथामुळे चातुर्य वाढतं, प्रमेयांची आवड निर्माण होते आणि सौभाग्य लाभतं. उदाहरणार्थ, जसं औषधं घेतलं की आरोग्य सुधारतं, तसंच या ग्रंथामुळे बुद्धी आणि भाग्य सुधारतं. माधुरी मधुरता, शृंगार सुरेखता, रूढपण उचिता दिसे भले. या ग्रंथात गोडीतून अधिक गोडी आहे, शृंगारिक सौंदर्य आहे आणि योग्यतेनं रूढ झालेला गोडवा आहे. उदाहरणार्थ, जसं मध आधीच गोड, पण त्यात साखर मिसळली तर अजून गोड लागतं, तसंच. एथ कळा विदपण कळा, पुण्यासी प्रतापू आगळा, म्हणून जन्मेजयाचा वळिला दोष हरले. या ग्रंथात कलांची उंची आहे, पुण्याचा अद्भुत तेज आहे. जसं जन्मेजयाने दोष हरवले, तसंच हा ग्रंथही दोष नष्ट करतो. उदाहरणार्थ, जसं औषध आजार नाहीसा करतं, तसंच हा ग्रंथ दोष नाहीसे करतो. आणि पाहता नावेक, रंगे सुरंगतेची आगळीक, गुणा सगुणतेची बिक बहुवस येथ. या ग्रंथात रंग, रूप आणि गुणांची समृद्धी आहे. उदाहरणार्थ, जसं इंद्रधनुष्याच्या 7 रंगात सौंदर्य दिसतं, तसंच या ग्रंथात विविध गुण दिसतात. भानुचेनी तेज धवळले, जैसे त्रैलोक्य दिसे उजळले, तैसे व्यासमती कवळले अवघे विश्व. सूर्याच्या प्रकाशाने जसं त्रैलोक्य उजळतं, तसंच व्यासांच्या बुद्धीने संपूर्ण विश्व उजळलं आहे. उदाहरणार्थ, जसं दिव्यामुळे अंधार नष्ट होतो, तसंच व्यासांच्या ग्रंथांनी अज्ञान नाहीसं झालं आहे.
का सुक्षेत्री बीज घातले, ते आपुलिया परी विस्तारले, तैसे भारती सुरवाडले अर्थजात. जसं सुपीक जमिनीत बी पेरलं की ते भरभरून वाढतं, तसंच वाणीच्या रूपानं व्यासांनी अर्थाची बीजे पेरली आणि ती विपुल वाढली. उदाहरणार्थ, जसं एखादं झाड फळं फुलांनी भरून जातं, तसंच ज्ञानाच्या शब्दांनी जग समृद्ध झालं आहे. तर ह्या भागामध्ये आपण ज्ञानेश्वरीच्या 20 ओव्या पाहिल्या अर्थासहित. आता पुढील भागामध्ये 20 ओव्या पाहूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.